मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5 आपण जसं की भाऊच्या धक्क्यात आपण बघितलं होतं की टीम A ह्याच्यात फूट पडणार आहे, तर तशीच फूट आपल्याला कालच्या भागात आपल्याला बघायला मिळाली होती. म्हणजे घनश्याम आणि निकुताई, त्याची जी निकुताई आहे त्यांच्या रक्षाबंधनाच्या दिवशी त्यांची फूट पडली होती. पण तशीच अजून एक फूट पडलेली आहे, ती म्हणजे तुम्ही थंबनेलवरती बघितलं असेल वैभव आणि निकीच्यामध्ये. तर ते नक्की काय झालेलं आहे, तर टास्क होता ते सत्य असत्याचा सत्याचा पंचनामा. त्याच्यामध्ये वर्षाताई आतमध्ये गेलेले होते आणि वर्षाताईंना एक प्रश्न विचारला होता, तर त्याला वर्षाताई नाही बोलल्या होत्या आणि पण टीम एला त्याला सहमत करायचं होतं, म्हणजे टीम बीवाल्यांना सहमत करायचं होतं. आता टीम एवाले सहमत झाले होते, पण निकीबाई काय ऐकणार नव्हती. निकी गेली आणि डायरेक्ट तिने हिरवं बटन दाबलं आणि ती म्हणले की हे साफ साफ खरं आहे, असं काहीतरी तिने केलं. म्हणजे वर्षाताईंच्या विरोधात ती गेली. पण हे टीम एवाल्यांना ज्यांना फेअर खेळायचं आहे, ज्यांना एवढा महाराष्ट्र राग देतोय, सगळं काही संताप देतोय, त्यांच्या विरोधात निकी गेली. त्यांचा एकदाही सल्ला ऐकला नाही. निकी बोलली की मला उत्तर द्यायचं होतं, मला बिग बॉसने सांगितलं निकी तुम्ही जावा, मी गेले आणि मी माझा डिसिजन घेतला. म्हणजे तिचा डिसिजन म्हणजेच ग्रुपचा डिसिजन तिने घेतला. आता त्याच्यावरती वैभव तिच्यावरती झालेला आहे नाराज. वैभव म्हणला की मी तिच्यासाठी आता एकही फेवर करणार नाही आहे. वैभव दादा तू तसाच खेळत राहा, वैभ्या तू तसाच खेळत राहा, गद्दारी तू जर का केली तर परत एकदा महाराष्ट्र तुझ्या तोंडात शेण घालणार आणि तू जर का असाच खेळला तर महाराष्ट्र नक्कीच तुझ्यावरती प्रेम करेल. तर असा होता मित्रांनो आपला प्रोमो. जय हिंद, जय महाराष्ट्र.